कोणीतरी पाठीवर हात ठेवून लढण्याचं बळ दिलं की जगण्याची उमेद वाढते. आयुक्त सो यांचे आभार. परशुराम कुंभार, वाहन चालक राहुल जाधव, मुकादम. शुभम गुप्ता यांनी आयुक्त या पदाचा पदभार स्वीकारल्यापासून नवनवीन संकल्पना राबवण्यास सुरुवात केली. त्याचाच एक भाग म्हणून सर्वच कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न म्हणून त्यांनी केलेल्या चांगल्या कामाबद्दल त्यांचं कौतुक करणं, तसेच कुटुंब प्रमुख या नात्याने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी पत्र देऊन आनंद व्यक्त करणं, कर्मचारी अधिकारी यांना कामांमध्ये उत्साह आणि चांगले वातावरण निर्माण व्हावं या उदात्त भूमिकेतून एप्रिल 2024 पासून ज्या कर्मचाऱ्यांचे वाढदिवस आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना आपल्या सहीचे शुभेच्छा पत्र देऊन अभिनव असा एक उपक्रम चालू केला. या कृतीने कर्मचाऱ्यांमध्ये आपुलकीचं वातावरण तयार झालं असून कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह, आनंद निर्माण झाला. कर्मचारी अधिकारी हा भेद न करता सर्वांना मनपा कर्मचारी या समान भूमिकेतून शुभेच्छा पत्र देऊन आनंद झाला पाहिजे हा हेतू आहे. शुभम गुप्ता आयुक्त म्हणून पदभार स्वीकारल्यापासून कर्मचाऱ्यांकडून प्राप्त झालेल्या सूचना याबाबत बारकाईने लक्ष देऊन सदरच्या सूचना महापालिकेच्या प्रगती उपयुक्त स्वरूपाच्या असेल तर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न केला जातोय. कर्मचारी, अधिकारी आणि प्रशासन समन्वय साधून महापालिकेतील कामकाज प्रगतीपथावर नेण्यासाठी चांगला उपयोग होतोय. या उपक्रमाने कर्मचाऱ्यांमधील ताणाचं प्रमाण कमी होऊन काम करण्याबाबत उत्साह वाढल्याचं बोललं जात आहे. कामाच्या ठिकाणी सौहार्दपूर्ण वातावरणावर निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत असून त्याचा एक भाग म्हणून कुटुंब प्रमुख या नात्याने वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन कर्मचाऱ्यांना प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याबद्दल कर्मचाऱ्यांमधून समाधान व्यक्त करून आनंद देखील व्यक्त होतो. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.